नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर मागचे पाच सहा महिने हा सरळ सेवा परीक्षांचा काळ होता. वेगवेगळ्या पदाच्या अनेक जाहिराती या मागच्या पाच सहा महिन्यामध्ये आल्या, परीक्षा झाल्या, अनेक परीक्षांचे निकाल लागले आणि काही परीक्षांचे निकाल आता हे पुढच्या काही दिवसांमध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न हा आहे की इतक्या जाहिराती आल्या तर अचानक जाहिराती येणं थांबलं, बंद झालं. त्याच्या मागे कारणही तसं होतं, लोकसभेची आचारसंहिता सुरू झाली, आता शेवटच्या टप्प्यातल्या निवडणुका सुरू आहेत. आता जी काही राहिलेली पदं आहेत यांच्या जाहिराती या वीस मे नंतर तात्काळ येण्याची शक्यता आहे आणि ज्या परीक्षांचे निकाल बाकी आहेत ते निकाल सुद्धा वीस मे नंतर जाहीर होतील असं विश्वसनीय सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे जे पेपर झालेत आणि काही पेपर राहिले त्यांचं काय, त्यावरती पण आज आपण बोलणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वीस मे नंतर अपेक्षित जाहिराती कोणत्या आहेत, तर ज्या येणारच आहेत ती म्हणजे लेखा व कोषागार या विभागामध्ये मोठी जाहिरात येणार आहे. त्याच पद्धतीनं बीएमसी क्लर्कच्या जवळपास सतराशे पदांची जाहिरात येणार आहे. त्याच पद्धतीनं अमरावती महानगरपालिकेची जाहिरात आहे, नाशिक महानगरपालिकेची जाहिरात आहे, वित्त लेखा कोषागार विभाग याची जाहिरात आहे. त्याच पद्धतीनं नगर परिषद मधील गट क आणि गट ड या संवर्गाची जी पदं आहेत त्यांची जवळपास चार हजार प्लस जागांची जाहिरात ही वेगवेगळ्या नगर परिषदांच्या माध्यमातून येणार आहे. तेव्हा सरळ सेवेची तयारी आपण जर करत असाल किंवा मागच्या काही परीक्षांमध्ये थोड्या मार्कांवरून आपलं सिलेक्शन राहिलं असेल तर पुन्हा एकदा या सगळ्या परीक्षांच्या माध्यमातून तुम्हाला सरकारी नोकरी मिळवण्याची सुवर्ण संधी आहे. तेव्हा अभ्यासामध्ये कुठल्याही प्रकारे ब्रेक पडू देऊ नका. या व्यतिरिक्त इतरही बऱ्याच परीक्षा होणार आहेत, पण ज्याच्यावर जास्त फोकस आहे की ज्या होऊ शकतात तात्काळ त्यांचीच यादी मी आपल्याला दाखवतोय. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, निकाल जे आहेत, सगळ्यांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे की आपण सर्वांनी नगर परिषदचं काय झालं, परीक्षा होऊन बरेच दिवस झालेत, त्यानंतर पुरवठा निरीक्षकचं काय, किंवा मग एम I D C वेगवेगळ्या पदांसाठी परीक्षा झाली त्यांचं काय, ते आता आपल्याला फार काही वेळ प्रतीक्षा करावी लागणार नाहीये. वीस मे नंतर हे सर्व निकाल, ज्याला आपण सुरुवातीला जनरल मेरिट लिस्ट म्हणूया, हे लागण्याची दाट शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा हे लागणारच आहे, लक्षात घ्या. त्यामध्ये मग नगर परिषद, पुरवठा निरीक्षक आणि एम I D C या पदांचे निकाल वीस मे नंतर आपल्याला बघायला भेटतील आणि ही प्रोसिजर खूप फास्ट होईल हेही लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे याचं काय, झेडपीच्या परीक्षांचं काय, तर याच्या बाब-, याच्या बाबतीत पण एक बातमी आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहा जून ते बावीस जून जिल्हा परिषदेत राहिलेल्या परीक्षा होणार. आता जिल्हा परिषदेच्या अनेक संवर्गाच्या ज्या परीक्षा आहेत त्या बाकी आहेत, अनेक संवर्गाच्या झालेल्या आहेत.
ग्रामसेवकची आपण सर्व मोठ्या आतुरतेने वाट पाहतोय. अशा इतरही काही एक्झाम आहेत. या सगळ्या एक्झाम दहा जून ते बावीस जूनच्या मध्ये होतील याची हंड्रेड पर्सेंट माहिती, ऑथेंटिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यानुसार जूनच्या पहिल्या आठवड्यात हॉल तिकीट येणार असं समजत आहे. त्यामुळे तयारी चालू राहू द्या, गाफील राहू नका, हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या अनुषंगानं आपल्याला योग्य गायडन्स व्हावं, आपल्याला कमी कालावधीमध्ये जास्त मार्गदर्शन व्हावं, या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीची आपली ही सरळ सेवेची एक बॅच आहे. यामध्ये सरळ सेवेचा संपूर्ण सिलेबस, मग त्यामध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, जी के जी एस असेल, हे सगळं सिलेबस इग्नाइट अकॅडमीचे जे तज्ज्ञ शिक्षक आपल्याला युट्यूबला बघायला भेटतात त्या सर्व शिक्षकांनी या बॅचला शिकवलेलं आहे. तेव्हा सर्वसमावेशक सरळ सेवेची आपली ही बॅच आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या परीक्षांचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच हे इग्नाइट अकॅडमीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.